नमस्कार मंडळी, आता गणपती वगैरे गेले तर ते गोडधोड खाऊन ना एवढा कंटाळा आला ना मुलांना, तर त्यांची फरमाईश होती की आज चिकन पाहिजे. तर मी चिकन घेऊन आलेली एक किलो. हे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेलं आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार, भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि एकदम झटपट होणार आहे मंडळी. हे दहा मिनिटात तयार होतं चिकन. तर दही टाकायचं थोडंसं, हे घरचंच दही आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट टाकायची, हे पण मी घरीच केलेली. आणि म मसाल्याची मी रेसिपी टाकलेली आहे. हे बघा, एक चमचा मोठा चमचा ना अद्रक लसूण पेस्ट घालायचं आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. याच्यातच टाकणार आहे मी, सुकंच करणार आहे. लाल मिरची पावडर टाकायची दोन चमचे. तुम्हाला तिखट कसं हवंय त्याप्रमाणे टाकू शकता तुम्ही. हळद टाकायची एक चमचा आणि तेल टाकायचं थोडंसं, एक चमचाभरच टाकायचं तेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं चमच्याने होत नसेल तर हाताने करू शकता तुम्ही. मस्त सगळा मसाला लागला पाहिजे सगळं. मंडळी, मी हात लई भरवलाय, चमच्याने मस्त मिक्स झालेलं आहे आणि खूप झटपट होतं, दहा मिनिटात तर तयार होतं. तर आता हे पाच मिनिटं असंच ठेवते मुरायला आणि नंतर दाखवते मी. मंडळी, मी मसाला करून ठेवलेला आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवलेला होता मसाला, फ्रीझरमध्ये सॉरी. तर हा मसाल्याची पण मी अपलोड केलेली रेसिपी. तर खूप छान होतो मसाला, हा जरा घट्ट आहे आता. तर मी थोडंसं असं त्याला हे करून ठेवते नॉर्मल ह्याच्यावर. दहा मिनटं काढून ठेवायचा बाहेर मसाला केलेला असेल तर. आता मी कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये तेल घालायचं. हा मसाला टाकून घ्यायचा. आता दोन तीन चमचे मसाला टाकायचा. मसाला टाकून घेतलेला आहे, तो चांगला मिक्स करायचा व्यवस्थित. आता हा काळा आपला साठवणीतला मसाला आहे ना, तो टाकायचा आवडीप्रमाणे, तिखट कमी जास्त. तर मी दोन चमचे टाकलेला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हा पण चांगला मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. बघा मंडळी, तेल सुटलेलं आहे. तेल सुटेसपर्यंत चांगला परतून घ्यायचा मसाला. तर मस्त परतलेला आहे. आता आपण चिकन टाकणार आहे याच्यामध्ये.
आणि मिक्स करायचं चांगलं चिकन पण. सगळं मिक्स करून झालंय. पाच मिनिटं मी झाकण ठेवते. असंच ठेवायचं झाकण, लगेच कुकरचं झाकण नाही लावायचं पूर्ण. हे बघा मंडळी, झाकण काढून बघायचं आता. मस्त वाफवलंय. आता याच्यामध्ये ना मिक्स करायचं जरासं आणि थोडंसं गरम पाणी टाकणार आहे मी, कारण शिजायपुरतंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. अगदी अर्धा ग्लास पण नाही टाकलेला मी. आणि आता झाकण लावायचं कुकरचं आणि तीन शिट्ट्या काढायच्या. चिकन असल्यामुळे पटकन शिजणार आहे, तर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मंडळी आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. मीडियम गॅसवर करायच्या तीन शिट्ट्या आणि गॅस बंद करायचा. थंड होईपर्यंत मी तांदळाची भाकरी पण करून घेते. मंडळी आता कुकर गार झालेला आहे, झाकण उघडूया. हे बघा किती छान झालेलं आहे, एकदम भारी आणि शिजलंय पण खूप छान मस्त.
ऑब्झर्व करा.
बघा मंडळी किती चिकन छान झालेलं आहे आणि तांदळाची भाकरी, लिंबू. आज रणजितचा मस्त बेत आहे, कारण त्याला गोड खाऊन खाऊन ना खूप कंटाळा आला होता, म्हणून मी आज केलेलं आहे. तर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि दहा मिनिटातच तयार होतं.